नारायणगाव येथे शासकीय बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी आलेल्या नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. नारायणगावातील सेटेमाळा या ठिकाणी कॅम्प ठेवण्यात आला होता. या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता चांगला नाही, तर प्रचंड गर्दी व अधिकाऱ्यांचा नियोजन शून्य कारभार यामुळे लाभार्थी व स्थानिक नागरिकांना चक्काजामचा त्रास सहन करावा लागला आहे. सुमारे 2,000 ते 2,500 लाभार्थ्यांनी गर्दी केल्यामुळे त्यांना चक्कर येणे, श्वास गुदमरणे, ढकलाढकलीचे असेही प्रकार या ठिकाणी दिसून आलेत. पाहुयात सविस्तर.
गाडी आता म्हणजे मागं अडकलेली आहे. मगाशी पण जाताना मला 2 तास लागलेत गाडी सोसायटीपर्यंत न्यायला आणि आत्ता पण. आणि यांची गुरमीची भाषा आहे.
बेसिक टेस्ट घेतात.
पुण्याला पाठवतात ससून हॉस्पिटलला ना, मग तेव्हा ते कॅम्पमध्ये रक्त द्यायचं आणि मग तो फॉर्म मंजूर होणार आणि तेव्हा मग इकडे यायचं, मग तेव्हा ते भांडे भेटतात.
त्याच्यात कळतं का मिस्त्री आहे का लेबर आहे रक्तामध्ये?
हा, काय करतात मॅडम? अहो, ते ब्लड जातंय नाही तिथपर्यंत उगाच आता हे तमाशा चालू आहे. एवढ्या लोकांचे ब्लड.
तुम्ही आमच्या बरोबर या एक मिनिट. इकडे बाहेरची रस्त्याची अवस्था बघा तुम्ही.
अहो, किरण भाऊ,
नाही नाही, एक मिनिट पुढे या, आणखीन पुढे या की बुवा तुम्ही बघा ही ही अवस्था बघा. ही गाड्या दोन्ही साईडनी गाड्या लावलेल्या आहेत बघा. हा, तुम्ही घ्या, तिकडचंही घ्या. आणि दुसरा हे बघा, हे बघा, आम्ही डायरेक्टली आम्ही हे बघा, हे पण घ्या. आम्ही सोसायटीवाल्यांचा यांना काही विरोध नाहीये. हे रात्री पर 12 वाजेपर्यंत जरी कॅम्प झाला, 2 वाजेपर्यंत जरी कॅम्प झाला, चहा पाण्याची सोय आम्ही करू, पण हे रस्ते
किरण भाऊ, आमची रिक्षा कुठली आहे इथं? खाजट आहे आम्हाला, दुधा काढायचं खाजट दिला जनावरांना खायला, 25 जनावर, काय करायचं आम्ही?
हा मग रस्त्याच्या गाड्या काढून घ्या म्हटलो आम्ही.
आता लोक वाढाव बोलत आहेत आम्हाला चालतं.
जोपर्यंत गाड्या निघत नाही ना इथून, तोपर्यंत कॅम्प चालू होणार नाही. रस्त्यातल्या गाड्या.
आमच्या रोडला एक कॅम्प ठेवलेला आहे. त्या कॅम्पची कुठलीही कल्पना न देता आमच्या येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या पोरांना त्रास होतोय. त्या रस्त्याला किती गाड्या आहेत? हे इथं आता इथं पत्रकार परिषद चालू आहे. ग्रामपंचायत परवानगी का? तुम्ही वाघ साहेबांच्या इथे या साईटवर या. इथं काय गोंधळ चाललाय तेवढा बघा.
जे बांधकाम कामगार आहेत त्यांचा, माझं नाव दिलीप भगत. दिलीप भगत. जे बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांना जे संच वाटप असतं गव्हर्नमेंटकडून, तर त्याच्यासाठी साईटवरती कोणत्या ज्या साईटवरती काम चालू असेल किंवा चालू साईटवरती हा कॅम्प घेतला जातो. तिथं चालू साईट आहे, तिथं बांधकाम कामगारांना बोलून त्यांना पेटी वाटपाचं काम चालू होतं.
साहेब, 2,000 ते 2,500 लोक इथं जमलेली आहेत.
पण किती किती गर्दी झाली?
ही जमलेली सगळेच बांधकाम कामगार आहेत का?
2 ते 2,500 नाही, पण याच्यामध्ये आता आज 1200 लोकांपर्यंत टोकन दिलेले आहेत. साधारणपणे 1200 लोक इथं आलेले असतील असं आपण धरूया. याच्यामध्ये बांधकाम कामगार किती आहेत हे सांगणं आपल्या हातात का नाही, तर जी लोक येतात ती लोक बांधकामाचा सही शिक्का घेऊन येतात.
साहेब, नियोजनाचा अभाव आहे. या ठिकाणी फार मोठी ट्रॅफिक झालेली आहे. हा रस्ता खराब आहे आणि या ठिकाणी तुम्ही रस्त्यामध्ये ट्रक उभा केलाय. मुलांना जाणं अवघड झालेलं आहे.
नाही, हा ट्रक साईटच्या आतमध्ये आहे.
या ठिकाणी रुग्ण आहे. अशा पद्धतीचं ढसाळ नियोजन करून कशा पद्धतीने तुम्ही वाटप करताय आणि तुम्हाला हे वाटप करायला
नाही, हा ट्रक साईटच्या आतमध्ये आहे.
साहेब, तुमचा ट्रक
परवानगी कोणी दिली आहे?
तुमचा ट्रक जरी आतमध्ये आहे पण ह्या रस्त्याची साहेब हे बघा सरकार, हे बघा, हे बघा, हा रस्ता तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा.
जागेवर राहू द्या, पण आज मला सांगा, हे चालू जाऊ शकत अशा मोटरसायकल तुम्ही रस्त्याला लावल्या.
आम्ही कुठल्या यांनी परिस्थितीत या रस्त्याने जातो येतोय.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही
साहेब, तुम्ही एक विचारा मला, त्यांनी कुठल्या
सकाळपासून चाललेलं आहे.
बांधकाम कामगाराकडनं आपण कोणतेही पैसे घेत नाही.
सोसायटीची परवानगी घेतलेली का इथं कॅम्प करताना?
ज्यांचा फॉर्म भरायचा आहे, त्याच्या 500 रुपये घेतले जातात.
500 रुपये घेतले. 500 रुपयाची पावती आहे का?
हो साहेब, 100च लोकांना बोलवा फक्त.
सरकारची पावती आहे का?
सरकारची पावती त्यांना प्रत्येकाला 1 रुपयाची दिली जाते.
1 रुपयाची पावती आणि 500 रुपये घेतले.
साहेब, काय भगिनींचं अशी तक्रार आली, तुम्ही सक्तीने रक्तदान करायला लावताय.
नाही, असं अजिबात नाही.
ऐका ना,
ऐच्छिक आहे आणि ते माईकवरती मी पुकारलंय की रक्तदान जे आहे ते ऐच्छिक आहे.
साहेब, साहेब, ऐका, ऐका, ऐका. साहेब, याच्यात
रक्तदान नाही
1500
1500 होतील का एवढे? सोपं आहे का?
गव्हर्नमेंट करून देणार आहे.
आम्ही 1000
साहेब, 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 ऐका ना, याच्यामध्ये राजकारण नका करू. माझं ऐका, राजकारण नका करू. आपल्याला काय करायचं?
एका वेळेस एवढे.
राजकारण नाही करायचं आम्हाला. इथं कुठलंही राजकारण करायचं नाही. आमची सोसायटी आमची मागणी रस्ता
तुमची मागणी काय आहे?
किती रुपये जमा केले तुम्ही काम?
आमची मागणी दुसरी काहीच नाही.
एक फॉर्म भरण्यासाठी
ऐका.
फॉर्मची किंमत किती आहे?
तुम्ही सांगा.
फॉर्मची किंमत नाही सांगता. 1 रुपये किंमत आहे का?
1 रुपये किंमत आहे.
त्यांनी सांगितलं 1 रुपये किंमत आहे.
हा, 1 रुपये किंमत आहे.
1000 रुपये घेतले.
1000 रुपये घेतले. ए बाई, तू कुठून आली? नाव सांग तुझं, नाव नाव सांग तुझं. खोडद रोड, खोडदचे आहे का? कायसाठी आली तू? फॉर्म भरण्यासाठी बांधतो का माझा? भरलाय का तू? तुला चक्कर आली का? चक्कर आली ना?
बांध्यासाठी आलेले आहे.
थांबा थांबा, त्याला पाणी पिऊ द्या, पाणी पिऊ द्या तिला. शांत शांत, गडबड करू नका.